नमस्कार मंडळी, तर आज मी छोले भटुरे बनवणार आहे. माझ्या मुलांना खूप आवडतात. तर मी सकाळी काबुली चणे भिजत घातले होते. आता मी ते कुकरला दोन तीन शिट्ट्या करून घेते. त्याच्यामध्ये मी गरम मसाले टाकले. त्याच्यामध्ये विल वेलची, तेजपत्ता, दालचिनी वगैरे मी घातलेली आहे आणि त्यात मी दोन तीन शिट्ट्या काढून घेते. तोपर्यंत मी एक साईडला मसाला बनवून घेते शिट्ट्या होईपर्यंत. तर दोन कांदे, दोन टोमॅटो, अद्रक लसूण, दोन चार मिरच्या असं मी वाटप करून घेते. आणि नंतर एक साईडला मी भटुऱ्यांचे पीठ मळून ठेवते. त्याच्यामध्ये मी मैदा घेतला आहे आणि त्याच्यामध्ये मी दोन चमचे दही टाकलेलं आहे, नमक टाकलेलं आहे आणि थोडा सोडा टाकलेला आहे. असं थोडं थोडं पाणी करून मी मळून ठेवलं आहे. ते असं थोडं थोडं पाणी घेऊन एक छान असं मऊसर मळून घेतले आणि ते अर्धा तास मी झाकून ठेवलं आहे. तोपर्यंत मी भाजी करून घेते. तर मी कुकरमध्ये शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तर आता कुकर ठेवते, त्याच्यामध्ये तेल टाकते. त्याच्यानंतर मी जो मसाला केलेला आहे वाटप ते टाकणार आहे आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये एक एक चमचा आपला सर्व मसाले टाकणार आहेत. एक चमचा हळद, एक चमचा जिरा, एक चमचा धनाजिरा पावडर, लाल तिखट एक चमचा असं टाकणार आहे मी सगळं. आणि असे बारीक गॅसवर चांगलं असं हलवून ते चांगलं भाजून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये वरून ते शिजवलेले छोले मी ओतणार आहे. तर हे असे मी एकत्र करून थोडा टाईम असे चांगलं भाजून घेतले. ते बघा चांगलं असं लालसर कलर आला आहे त्याच्यावर. आता मी ते भाजी ओतणार आहे. हां, तर ते झालं आणि नंतर त्याच्यावरून ओतून मी थोडी कोथिंबीर टाकणार आहे आणि बारीक गॅसवर साईडला ठेवून देणार आहे. आणि ते तोपर्यंत मी भटुरे करा करायला घेणार आहे. तर हे बघा छान केलं आहे मी आणि मी आता भटुरे करायला घेणार आहे. एक साईडला बारीक गॅसवर मी भाजी ठेवणार आहे. तर इकडे मी लाटायला सुरुवात केली. तेल गरम करायला ठेवलं होतं, तर आता मी सुरुवात केली आहे भटुरे करायला. तर एक छान असं दोन मी भटुरे करून दाखवणार आहे आणि माझी डिश तुम्हाला दाखवणार आहे. तर हे असे छान भा भाजलेले आहेत. थोडी कढई छोटी असल्यामुळे थोडे कमी फुगलेत, पण छान झालेत मस्तपैकी घरी. तर हे असे मी केले, दोन तीन लाटून घेतले आणि तुम्हाला मी ते डिश दाखवते आता पहिली. हां, तर हे असं पीठ माझं फटाफट फटाफट करून घेतले आणि मी तुम्हाला डिश दाखवते पहिली. सगळं काही मी करत बसत नाही, नंतर करणार, पण तुम्हाला डिश मी दाखवते. हे बघा मी काढून घेतले आणि ही माझी बाजूला भाजी अशी मस्तपैकी झाली दिसते. कुकरमध्ये छान लालसर कलर आलेला आहे, हे बघा. आणि अशी मी काढून घेतली आहे डिश सजवायसाठी. आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीरवरून आणि असं गोल राऊंडमध्ये कांदा कापलेला ठेवलेला आहे. तर अशी माझी डिश तुम्हाला कशी वाटते ते नक्की सांगा कमेंटमध्ये आणि माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.